नाशिकमधील सातपुर पोलीस ठाण्यात शालेय विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेला उपक्रम अत्यंत उल्लेखनीय ठरला. पोलीस रेझिंग डे हा सप्ताहाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना पोलीस ठाण्याचे कामकाज, शस्त्रांची माहिती आणि पोलिसांच्या जबाबदाऱ्या जवळून समजून घेण्याची संधी मिळाली. विद्यार्थ्यांनी पोलीस ठाण्यात प्रवेश करताच अधिकाऱ्यांना सन्मानपूर्वक नमस्कार केला आणि त्यांच्या प्रश्नांना उत्साहाने उत्तरे दिली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या मनातील पोलिसांविषयी असलेली भीती कमी झाली आणि त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास व आनंद झळकू लागला. शाळेचे शिक्षक कांतीलाल महाले यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, तर पोलीस उपनिरीक्षक राहुल नळकांडे आणि हवालदार विलास गायकवाड यांनी त्यांना मार्गदर्शन केले. पोलीस ठाण्याची कार्यप्रणाली, ठाणे अंमलदारांची जबाबदारी आणि शस्त्र हाताळणी याबाबत माहिती देण्यात आली. अशा प्रकारच्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कायद्याविषयी जागरूकता आणि पोलिसांच्या भूमिकेविषयी आदर निर्माण होतो. यामुळे समाज आणि पोलीस यांच्यातील नाते अधिक दृढ होण्यास मदत होत असल्याचे यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांनी सांगितले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.